सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील शासकीय कार्यालयं, शैक्षणिक संस्था आणि सामाजिक संघटनांच्या कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त दिवसभर विविध कार्यक्रम पार पडले. वृक्षारोपणासह ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं. शाहूवाडी तहसील कार्यालयात तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शाहूवाडी पोलिसांनी तिरंग्याला सलामी दिली. यावेळी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. कराटे स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलेल्या अनुराधा पांढरे या खेळाडूचा सत्कार तहसीलदार चव्हाण आणि सर्जेराव पाटील यांच्या हस्ते झाला. शालेय विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. पोलीस निरीक्षक विजय घेरडे, उपअभियंता धनंजय भोसले, युवराज काटकर, गणेश लव्हे यांच्यासह शासकीय कर्मचारी, माजी सैनिक, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. शाहूवाडी पंचायतीसमोर गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सर्व कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ देण्यात आली. मलकापूर नगरपालिकेसमोर मुख्याधिकारी विद्या कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी शालेय मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. पेरीड ग्रामपंचायतीसमोर तिरंग्याचं पूजन सरपंच मनीषा वाघ यांनी केलं, तर ध्वजारोहण सेवानिवृत्त कर्मचारी बबन यादव यांच्या हस्ते करण्यात आलं. गावातून प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्याच्या घोषणा दिल्या. यावेळी उपसरपंच शिवाजी पाटील, दीपक वाघ, सर्जेराव पाटील, बाजीराव पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मलकापूर अर्बन बँकेसमोर उपाध्यक्ष गिरीश बाष्टे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. शाहूवाडी पोलीस ठाण्यासमोर पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी ध्वजारोहण केलं.